नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने गुलाबजाम. थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे आपण गुलाबजाम आज बघणार आहोत. खूप दिवस असे व्यवस्थित छान मऊसूत राहतील, एकसारखे होतील असे गुलाबजाम आज आपण बघणार आहोत. थोडीशी वेगळी कृती आपण इथं केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया आपण गुलाबजामसाठी लागणारं साहित्य. इथं मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त साखर घेतलेली आहे. एक वाटी मैदा घेतलेला आहे. एक अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि थोड्याशा केशरच्या काड्या. खवा आपला अर्धा किलो या मीडियम साईजच्या वाटीनी दोन वाटी भरलेला आहे, म्हणून मी इथं याच वाटीनी अडीच वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आता आपण लागेल असा वापरणार आहोत, जेवढा लागेल एवढा, पूर्ण लागणार नाहीये पण लागेल असा आपण घेणार आहोत. तर चला बघूया आपण गुलाबजामुन. तर सगळ्यात आधी आपण एका परातीमध्ये हा खवा घेणार आहोत. खवा हा आपला नॉर्मल आहे, अगदी कडक असा नाही आहे, सॉफ्ट आहे. फ्रीजमध्ये ठेवला असेल तर एक तासभर आधी काढून ठेवायचा बाहेर, म्हणजे तो रूम टेम्परेचरला येतो, व्यवस्थित सॉफ्ट होतो. आता हा खवा आपण थोडासा व्यवस्थित हातानेच स्मॅश करून घेऊया, असा चांगला मळून घेतल्यासारखा व्यवस्थित असा एकजीव करून घेऊया. एक दोन मिनिट आपण खवा व्यवस्थित असा मळून घेऊया. तुम्ही बघू शकता आता खवा व्यवस्थित मळून घेतलेला आहे, छान असा एकजीव झालेला आहे खवा आपला. मगाशी गुठळ्या गुठळ्या होत्या तशा दिसत नाहीयेत, असा मस्त मऊ झालेला आहे ख-, खवा आपला. आता याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा बेकिंग पावडर घालूया. च-, चमचा बघू शकता तुम्ही, खूप छोटा आहे, मोठा नाहीये. एक अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि थोडा थोडा मैदा आपण घालणार आहोत याच्यात, मळत मळत, एकदम नाही घालायचं, जेवढा बसेल एवढा मैदा आपण घालणार आहोत. हे असं व्यवस्थित हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं, खूप असं जोर नाही लावायचा. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मैदा खव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा असा असा बोटांनी परातीला घासत घासत. आपण जो आता मैदा घेतला होता तो चांगला मिक्स झालाय खव्यात. अजून मिश्रण थोडंसं पातळ आहे, अजून थोडासा मैदा टाकूया. खूप पण घट्ट नाही करायचं, असं हलक्या हलक्या हाताने मिक्स करायचं. थोडंसं आता मिळून आलंय आपलं व्यवस्थित हे मिश्रण, असं सैल वाटत नाही. अजून आहे आपला मैदा कोरडा, तो सगळा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बघू शकता तुम्ही असा गोळा झालेला आहे आता तयार. फार पण सैल नाही आहे मिश्रण आणि खूप असं घट्ट पण नाही आहे. घट्ट करून घेतलं तर मिश्रण असं छान नाही होत गुलाबजाम, सगळे असे त्यात मैदाच लागतो, त्यामुळे खूप असं घट्ट नाही करायचं. बघू शकता गोळा पण आपला व्यवस्थित झालेला आहे. आता आपण हा गोळा व्यवस्थित असा परातीला लावून घेणार आहोत. घट्टच आहे. तर तुम्ही बघू शकता इथं व्यवस्थित मळून मी असा खवा हा परातीला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. खूप घट्ट नाही मळलेलं आणि खूप पातळही नाही मळलेलं, बऱ्यापैकी सॉफ्ट आहे पीठ. व्यवस्थित असं हे परातीला मिश्रण सगळं लावून घेतले. आपल्याला यासाठी अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त मैदा लागलाय, सगळा मैदा इथं आपल्याला लागलेला नाहीये. आता बघा इथे एक वेगळी कृती आपण करणार आहे. आपण नेहमी जी गुलाबजामुनसाठी करत नाही ती कृती आता आपण इथं वेगळी थोडीशी करणार आहे. आणि गुलाबजाम खूप छान सॉफ्ट आणि एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि खूप दिवस जरी ठेवले तरी असे एकसारखे छान राहतात. तर आता आपण इथं हा मैदा जो लावून घेतलेला आहे त्याला इथं काटे चमच्यानी आतपर्यंत असे सगळीकडे होल पाडून घेणार आहे. पूर्ण परातीत जवळजवळ असे टोचून घ्यायचा हा काटे चमचा व्यवस्थित, सगळीकडे व्यवस्थित असे आतपर्यंत होल पाडायचे. बघू शकताय तुम्ही चमचा हा आतपर्यंत परातीला टेकला पाहिजे, इथपर्यंत होल पाडायचे, वरच्यावर होल पाडायचे नाहीत. झालेत आता आपले व्यवस्थित सगळीकडे होल पाडून. आता इथं आपण याच्यावर एक ग्लास आपलं नेहमीचं स्वच्छ पाणी आपण जे प्यायला घेतो ते घातलेलं आहे. थंडच पाणी आहे हे, बघू शकताय तुम्ही. थोडंसं वर आहे खव्याच्या, अगदी खूप असं नाही आहे घातलेलं, अगदी थोडंसं वर आहे, पण पूर्ण खवा भिजलेला आहे परातीत. अशा प्रकारे आपण पाणी घालून हे सगळं मिश्रण आपण एक दहा मिनिटं ठेवणार आहोत आणि मग दहा मिनिटानंतर आपण पुढची कृती करणार आहोत. तर इथं आपण खवा हा दहा मिनिटासाठी पाणी घालून भिजत ठेवलेला आहे परातीमध्ये. तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊया. गॅसवर इथं एक मीडियम साईजचं पातेलं ठेवलंय, त्याच्यात आता या वाटीनी मगाशी जी सांगितली तुम्हाला त्या वाटीनी अडीच वाटी साखर घालून घेते मी भांड्यात. अडीच वाटी साखर घेतली इथं मी. आणि आता याच वाटीनी मी दोन वाटी पाणी घालणार आहे.
थोडंसं पाणी करतो. दोन वाटी पाणी घातलंय मी. गॅस आपला मोठाच आहे, व्यवस्थित ही साखर पूर्ण विरघळूपर्यंत गॅस मोठाच ठेवूया आणि ह्या साखरेचा आपण पाक करून घेऊया. आपल्याला एक तरी पाक असा करून नाही घ्यायचा किंवा खूप घट्ट असा, थोडासा मीडियम पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. साखर उकळेपर्यंत आपण गॅस मोठाच ठेवूया. पुन्हा आपण गॅस बारीक करूया. तर आता आपली इथं साखर पूर्ण विरघळलेली आहे. आपला गॅस मोठाच आहे, बघू शकता तुम्ही साखर पूर्ण विरघळली आपली. आता याच्यात आपण चार पाच काड्या केशर टाकणार आहोत आणि आता आपण गॅस बारीक करून हा पाक एक सात ते आठ मिनिट व्यवस्थित उकळून घेणार आहोत. गॅस आता बारीक करूया आणि सात ते आठ मिनिट पाक उकळून घेऊया. आपलं खवा आणि मैद्याचं मिश्रण आपण परातीत ठेवून एक आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता यातलं वरचं पाणी सावकाश आपण काढून घेऊया. तर आता बघू शकता तुम्ही वरचं पाणी मी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता आपण हा खवा पुन्हा व्यवस्थित एकदा मळून घेऊया. छान सॉफ्ट झालेलं आहे आपलं मिश्रण, खूप असं आपल्याला मळायला पण नाही लागलेलं मगाशी, आणि आता तर छानच झालंय एकजीव सगळं. तर एक आपण एक मिनिटभर आता हे व्यवस्थित मळून घेऊया एकजीव करून. पुन्हा हलक्या हातानेच मळायचं व्यवस्थित, हे खूप जोर नाही लावायचा, बोटांनी जास्तीत जास्त मळायचं. बघू शकता तुम्ही चांगला खवा आणि मैदा आपला असा फुगलेला आहे आणि मिश्रणात आपलं हे हलकं लागतंय हाताला, असं खूप घट्ट लागत नाहीये, छान असं हलकं लागतंय. एक मिनिटभर आपण हे आता मळून घेऊया व्यवस्थित. तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित हे मैद्याचं मिश्रण आता छान मळून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट झालंय, एकदम छान असं झालेलं आहे पीठ. परातीला कुठेही काहीही राहिलेलं नाहीये आणि हाताला पण कुठं लागत नाही. अशाच पद्धतीने आपण हे मळून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही गोळा कुठेही या गोळ्याला असे कट्स किंवा चिरा अशा दिसत नाही, एकसारखा गोळा आपला सॉफ्ट दिसतोय गुलाबजामचा. तर असंच मिश्रण आपण हे मळून घ्यायचं आहे हलक्या हातात. आणि आता आपण गुलाबजाम करून घेऊया. लागेल एवढं मिश्रण आपण काढून घेऊया साईडला आणि हे बाकीचं झाकून ठेवूया.
मी इथं छोटासा गोळा काढून घेतलेला आहे सगळ्या पिठातून आणि बाकीचं पीठ झाकून ठेवले म्हणजे ते व्यवस्थित राहील पीठ, वाऱ्याने असं तडकल्यासारखं नाही होणार. आता आपण आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचे या पिठातले गुलाबजाम करून घेऊया. हलक्या हाताने वळायचे, खूप असे जोर देऊन नाही वळायचे. बघू शकताय तुम्ही, मी जरा छोटेच केलेत, खूप मोठे असे केलेले नाही आहेत. एकदम मस्त झालंय आपलं पीठ, छान असं तेल सुटलेलं आहे त्याला साईडनी, बघू शकताय तुम्ही. आता आपण अशाच प्रकारे सगळे गुलाबजाम करून घेऊया. गुलाबजाम करताना थोडासा लहानच आकार ठेवायचा, खूप मोठा असा नाही ठेवायचा, कारण पुन्हा तेलात टाकल्यावर पण त्याचा आकार खूप मोठा होतो आणि पाकात टाकल्यावर पण पुन्हा फुगतो गुलाबजाम. त्यामुळे असे छोटे छोटे गुलाबजाम आपण करून घ्यायचे, खूप मोठी साईज नाही घ्यायची. तर आता आपण अशा प्रकारे सगळे गुलाबजाम आपले करून घेऊया. आपण पीठ पाण्यात व्यव भिजत ठेवल्यामुळे बघू शकताय तुम्ही खूपच छान गुलाबजाम आपले होत आहेत. वळताना कुठेही त्याला अशा चिरा जात नाहीयेत, एकदम सॉफ्ट पीठ झालेलं आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, गुलाबजाम असा वळताना त्याला चिरा जातात आणि तो पाकात टाकल्यावर तर पूर्ण असा विस्कटल्यासारखाच होतो. त्यामुळे अशा पद्धतीनं गुलाबजाम एकदा नक्की करून बघा. खूप दिवस जरी राहिले तरी गुलाबजाम आहे असे राहतात. कार्यक्रम असला की आपण काय आदल्या दिवशी लगेचच करत नाही, एक दोन दिवस तरी आधी करतो. तेव्हा अशा पद्धतीनं गुलाबजाम करायचे म्हणजे छान राहतात. आता आपण असेच गुलाबजाम सगळे वळून घेऊया. तर इथं मी आता अर्ध्या पिठाचे गुलाबजाम इथं वळून घेतलेले आहेत. आता हे पीठ मी झाकून ठेवते, बाकीचे गुलाबजाम व-, वळायचे आहेत ते. तोपर्यंत गॅसवर एक कढई ठेवून घेऊया. ही मीडियम साईजची कढई ठेवलेली आहे मी, खूप अशी खोलगट आहे, उथळ नाही आहे कढई. त्या कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया आता गुलाबजाम तळण्यासाठी. गुलाबजामला खूप तेल लागत नाही, पण व्यवस्थित तेल असेल तर छान तळून होतात. अर्ध्या कढई आपण तेल टाकून घेऊया, अर्धी कढई. बाकीचे आपले गुलाबजाम वळूपर्यंत आपलं तेल बऱ्यापैकी तापेल. बघू शकताय तुम्ही, मी अर्धीच कढई तेल टाकलेलं आहे इथं. आता हे तेल मी मीडियम गॅसवर ठेवते, बाकीचे गुलाबजाम वळूपर्यंत आपलं हे तेल तापेल.
इथं आता आपले सगळे गुलाबजाम हे वळून झालेले आहेत. मीडियम साईजचे केलेले आहेत, खूप छोटेही नाहीत आणि मोठेही नाहीत केलेले. त्या मीडियम साईजचे आपले साठ गुलाबजाम झालेले आहेत. तर आता आपण हे गुलाबजाम तेल आपलं तापूपर्यंत झाकून ठेवूया, म्हणजे सुकणार नाहीत. तर आता तुम्ही बघू शकता आपला पाक करायला ठेवून आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. व्यवस्थित आपला पाक असा झालेला आहे, चांगला छान उखळला आहे, चिकटतोय हाताला असा बऱ्यापैकी, असं एक तार वगैरे काय नाही, पण बऱ्यापैकी असं चिकटतोय. तर आता आपण गॅस बंद करून हा पाक झाकून ठेवूया, म्हणजे गरम राहील. आता तुम्ही बघू शकता आपलं तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे, खूप असं कडक नाही तापलेलं, हलके बुडबुडे येत आहेत पिठाला. आपल्याला पाहिजे असं तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यात गुलाबजाम सोडून घेऊया. मी असे झाऱ्यात घेऊनच गुलाबजाम सोडते, बघू शकताय तुम्ही. गॅस आपला मीडियमच आहे, खूप मोठाही नाही आहे आणि खूप बारीक नाही. मीडियम गॅस ठेवायचा. बारीक गॅस केला तर गुलाबजाम विरघळू शकतात तेलात. टाकल्या टाकल्या गुलाबजाम असे तेलात लगेच वर नाही आले पाहिजेत, एवढं टेम्परेचर आपल्याला तेलाचं घ्यायचं आहे. खूप जर कडक तेल असेल, पटकन गुलाबजाम टाकल्या टाकल्या वर आले तर ते फक्त वरूनच लाल होतात आणि आतून पूर्ण कच्चेच असतात. त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचे मीडियम गॅसवर. एक चार ते पाच मिनिट आपल्याला आता लागतील हे गुलाबजाम तळून व्हायला. बघू शकता तुम्ही, थोडेसे सेट झाले की झाऱ्याने थोडेसे हलवायचे, म्हणजे असे वर व्यवस्थित येतात तेलाच्या, लगेच नाही हलवायचे. पहिल्यांदाच थोडेसे असे लागल्यासारखे होतात, पुन्हा तळताना नाही होत लागल्यासारखे, पण असं सावकाश हलवून घ्यायचे आणि असे झाऱ्यानेच ते गोल गोल फिरवत असे एकसारखे तळून घ्यायचे, सारखे उलटे वगैरे करून घ्या घ्यायचे नाहीत. असं फिरवत फिरवतच तळून घ्यायचे, म्हणजे कलर पण गुलाबजामला एकसारखा येतो, कुठेतरी डार्क कुठे असं फेंट असा कलर येत नाही. बघू शकताय तुम्ही आता आपल्या गुलाबजामचा कलर छान असा आलेला आहे सोनेरी. थोडेसे असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. आकार पण बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी आपले गुलाबजाम हे फुगलेले आहेत. त्यामुळे करताना गुलाबजाम व्यवस्थितच साईज घ्यायची, खूप असे मोठे घेतले तर ते मग खूपच मोठे होतात तेलात टाकले की.
छान असा एकसारखा कलर आपल्या गुलाबजामला यायला लागलाय. आता गॅस आपला मीडियमच आहे. असे फिरवत फिरवतच गुलाबजाम तळायचे. बघू शकता तुम्ही, असे व्यवस्थित फिरवत फिरवत तळल्यामुळं गुलाबजामला आपला कलर असा एकसारखा छान आलेला आहे. थोडासा डार्कच कलर काढणार आहे मी. फेंट आमच्या घरात नाहीत आवडत कुणाला, थोडेसे असे डार्कच छान लागतात. तर आता हे गुलाबजाम मी काढून घेते. बघू शकता एकसारखा कलर आलेला आहे, कुठेही फेंट डार्क असं नाही वाटत, एकसारखा सगळीकडे दिसतोय कलर. आता हे गुलाबजाम आपण जो पाक करून घेतलेला आहे त्या पाकात टाकून घेऊया. पाक पण आपला बऱ्यापैकी गरमच आहे, त्याच्यात आपण आता हे गुलाबजाम टाकून घेऊया. थोडेसे हलवून घेऊया. आणि आता आपण दुसरे गुलाबजाम तेलात टाकून घेऊया. असे हलक्या हाताने सोडायचे म्हणजे तेल अंगावर उडायची भीती नाही वाटत. गॅस मिडियमच आहे. तेलाचं टेम्परेचर आत्ता पण तुम्ही बघू शकता, खूप असे पटकन गुलाबजाम वर येत नाहीये, व्यवस्थित आहे आपल्याला हवं तसं. तर आपण असेच सगळे गुलाबजाम तळून घेऊया बाकीचे. आपले गुलाबजाम व्यवस्थित तळतायत किंवा नाही हे जर आपल्याला बघायचंच असेल तर असा एक गुलाबजाम घ्यायचा, व्यवस्थित थोडासा थंड झाला की असा फोडून बघायचा, असा एकसारखा फुटला पाहिजे, कुठंही एक साईडला जास्त किंवा कमी असं नाही झालं पाहिजे. बघू शकताय तुम्ही, असा व्यवस्थित झाला पाहिजे. आतून पूर्ण आपला हा गुलाबजाम शिजलेला आहे व्यवस्थित, बघू शकताय. अशा प्रकारे आपला गुलाबजाम तळला गेला पाहिजे. असा एखादा गुलाबजाम चेक करून घ्यायचा, म्हणजे तळलेत किंवा नाही अशी शंका राहत नाही मनात. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपण सगळे गुलाबजाम तळून व्यवस्थित असे पाकात टाकलेले आहेत. छान असे पाकात ते पूर्ण बसलेले आहेत, कुठेही पाक असा कमी पडलेला नाही, व्यवस्थित बसलेत गुलाबजाम. बऱ्यापैकी आता फुगलेले पण आहेत गुलाबजाम. पाक आपला मीडियम होता तेव्हा आपण टाकलेले आहेत गुलाबजाम. आता हे गुलाबजाम आपण झाकून एक चार ते पाच तास ठेवून देणार आहोत. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता इथं आपले गुलाबजाम तयार आहेत. अगदी कमी वेळात कमी साहित्यात आपले खूप सुंदर गुलाबजाम इथं झालेले आहेत. इथं आपण एक वेगळी कृती केली होती, तर बघूया आपले गुलाबजाम कसे झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान असे आतपर्यंत पाक मुरलेला आहे, एकदम छान झालेले आहेत, आतपर्यंत ज्युसी झालेले आहेत. तर ही कृती वेगळी थोडीशी नक्की ट्राय करून बघा. गुलाबजाम चार पाच दिवस मस्त सॉफ्ट असे राहतील, कुठेही असे फुटल्यासारखे होणार नाहीत किंवा तडे गेल्यासारखे होणार नाहीत. तर नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी Sujata's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.